परळीतील व्यापारी mahadev munde यांचा एकवीस महिन्यांपूर्वी निर्घृण खून करण्यात आला होता. अद्यापही मुंडे परिवाराला न्याय मिळाला नाहीये. त्यामुळे mahadev munde यांचे कुटुंबीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांची मुंबईत भेट घेणार आहेत. या भेटीदरम्यान मुंडे कुटुंबीय आपली सर्व कैफियत मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. आज संध्याकाळी मुंडे कुटुंबीय मुंबईसाठी रवाना होतील. मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी मुंडे कुटुंबियांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींना या प्रकरणात लक्ष देण्याची मागणी केली होती आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री कार्यालयाकडनं मुंडे कुटुंबियांना उद्या mumbai इथे भेटीसाठी बोलवलंय. याआधी mahadev munde यांना न्याय मिळावा यासाठी dnyaneshwari munde यांनी beed police अधीक्षक कार्यालयासमोर दोनदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यानंतर parli इथे भर पावसामध्ये rasta roko आंदोलन सुद्धा काही दिवसांपूर्वी करण्यात आलं होतं. दरम्यान mahadev munde हत्या प्रकरणाचा तपास cid आणि sit मार्फत करावा अशी मागणी mahadev munde यांच्या पत्नी dnyaneshwari munde मुख्यमंत्र्यांकडे करणार आहेत.
तीन दिवसाखाली मी दादांना भेटायला गेलते, त्यावेळेस दादांनी ओ ओ एस डींना त्यांच्या फोन लावला होता की ह्या कुटुंबाला भेटण्याचा टाईम द्या. मग नंतर मग आता का रात्री माझ्या भावाला फोन केला ओ एस डींनी की तुम्हाला साहेबांनी गुरुवारी अकरा वाजताचा टाईम दिलेला आहे. आणि आम्ही एवढंच मुख्यमंत्री साहेबांना म्हणणार की आम्हाला न्याय पाहिजे. आणि ह्या ह्या केसमध्ये आता एकवीस महिने उलटून गेलेत, त्या त्यासाठी तात्काळ एस I T आणि सी I डीची मागणी आम्ही त्यांना करणार आहोत. आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे साबळे सर आणि पंकज कुमावत सर या दोघांची नियुक्ती आम्ही सरांकडून मागून घेणार आहोत.